ऐरोली वार्ता, आरसा समाजाचा.
ऐरोली सेक्टर 19 येथे श्री ब्राह्मण सेवा समितीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त नुकतेच संघटनेतर्फे सर्वांसाठी क्रिकेट टुर्नामेंटचे आयोजन करण्यात आले होते. लहान मुलांबरोबरच मोठ्यांनीही उत्स्फूर्त सहभाग नोंदवला. आजच्या युगात लहानांपासून मोठ्यांपर्यंत सगळेच मोबाईल आणि कम्प्युटर यातच जास्त व्यस्त झाले. त्यामुळे शारीरिक आणि मानसिक आरोग्यासाठी आवश्यक असलेले मैदानी खेळ मागे पडत चालले आहेत. त्याबद्दलची जागरूकता आणण्याचा उद्देश या टुर्नामेंटच्या आयोजनामागे आहे, असे ब्राह्मण सेवा समितीच्या अध्यक्षा संपदा केजकर यांनी सांगितले. या धावत्या जगात कुटुंबातील सदस्यांना देखील एकमेकांना वेळ देता येत नाही. अशा वेळी संपूर्ण कुटुंबाला एकत्र आणण्यासाठी अशा प्रकारच्या कार्यक्रमांचे आयोजन करणे गरजेचे आहे, असेही त्यांनी सांगितले. सगळ्यांनीच खूप धमाल केली. स्पर्धा असली तरी सर्वांनीच खेळीमेळीने खेळ खेळत वातावरण अगदी पॉझिटिव्ह ठेवले होते. बच्चे कंपनीने तर मजाच केली, पण आम्ही महिलांनी देखील खूप एन्जॉय केला, असे महिलांनी सांगितले. क्रिकेट खेळते वेळेस बच्चे कंपनी व पुरुष मंडळी यांनी चौकार षटकार मारून क्रिकेटचा आनंद लुटला. आपले एकमेकांतील संबंध आणखी दृढ व्हावेत म्हणून असे उपक्रम वारंवार घेतले पाहिजेत, असे यावेळी सांगण्यात आले. कार्यक्रमाचे यशस्वी नियोजन आनंद जोशी, धनंजय कुलकर्णी, मिलिंद जोशी, मनीष बुरसे, मंगेश केसकर यांनी केले होते. तर पंचाची महत्त्वाची भूमिका आशिष मंजूळ आणि अंशुमन खडके यांनी उत्कृष्टरित्या पार पाडली. शेवटी सर्व खेळाडूंना संस्थेच्या सर्वात ज्येष्ठ सदस्या गीता शेंडे यांच्या हस्ते प्रमाणपत्र देण्यात आले. यावेळी ऐरोली वार्ताला दिलेल्या प्रतिक्रिया.
आज श्री ब्राह्मण सेवा समिती या संस्थेतर्फे ऐरोली प्रीमियर लीग नावानी आपण आज मॅच खेळवली, क्रिकेटची मॅच, ज्याच्यामध्ये लहान मुलांचा एक गट होता, महिलांचा एक गट होता आणि पुरुषांचा एक गट होता. आणि त्या अनुषंगाने मुलांचा, महिलांचा आणि पुरुषांचा खूप छान सहभाग आम्हाला मिळाला. एक आनंदोत्सव साजरा करायचा होता, कारण आज आमचा जो दिवस आहे हा ह्या समितीचा वर्धापन दिवस म्हणून साजरा करायचा होता. आणि वर्धापन दिन वेगळ्या वेगळ्या गोष्टीतून साजरा करता येऊ शकला असता, बरेचसे आपण कार्यक्रम करू शकलो असतो, पण सगळ्यांना एका खेळाच्या माध्यमातून एकत्र आणावं म्हणून हा कार्यक्रम आपण ठरवला आणि त्या पद्धतीनं सर्वांनी उत्स्फूर्त सहभाग दिला आणि सगळ्यांच्या चेहऱ्यावरती आनंद ओसंडून वाहताना दिसत पण आहे.
धन्यवाद.
मी अनघा संतोष गोरे, ब्राह्मण समिती सेवा संघातर्फे द्वितीय वर्धापन दिनानिमित्त इथे क्रिकेटचे सामने आयोजित केले होते. त्यामध्ये लहान मुलं, स्त्री वर्ग आणि पुरुष वर्गांनी उत्स्फूर्तपणे भाग घेतला. त्याबद्दल आम्ही खूप आज आनंदी आहोत. आमचा वेळ खूप छान गेला.
मी अनिल सुधाकर कुरेकर, ब्राह्मण सेवा समितीचा एक सभासद आहे. आज ब्राह्मण सेवा समितीच्या वर्धापन दिनानिमित्त आपण एक ऐरोली प्रीमियर लीग नावाचा एक खेळ घेतलेला आहे. त्याच्यामध्ये सर्वांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद देऊन <clears throat> छान सहभाग केला आणि त्यांना आनंद पण मिळाला. महिला, छोटे मुलं आणि सगळे मोठे लोक, त्या लोकांनी उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिलेला आहे आणि खेळ उत्तम रीतीने साजरा झाला. असेच खेळ उत्तरोत्तर आम्ही घेण्याचा आमचा मानस आहे आणि <clears throat> बाकी सर्व जे उपस्थित होते, जे खेळले, त्या सर्वांचे मनपूर्वक अभिनंदन. धन्यवाद.
नमस्कार. आज आमच्या ब्राह्मण सेवा संघाचा द्वितीय वर्धापन दिन आहे. आपल्या भारतातनं क्रिकेट हा खूप असा वीक पॉईंटमध्ये गणला जाणारा खेळ आहे. त्याच्यामुळे विशेषतः भारतीय महिला क्रिकेट टीम याच्यामध्ये उदयोन्मुख कलाकार जे आहेत ते आज आमच्या कमिटीतून बाहेर येतील, कारण सगळ्या स्त्रियांनी न आलेल्या वाईड बॉलवर पण बॉल मारलेला आहे. त्यामुळे आजच्या महिलांमध्ये जे रक्त सळसळलेलं आहे ना, त्या ह्या सळसळलेल्या रक्तासाठी खरंच ब्राह्मण सेवा संघ ऐरोली यांचे मी शतशः आभार मानते. आणि सगळ्यांनी म्हणजे इतक्या दिवसासाठी जे गेट टुगेदर चाललं होतं ते क्रिकेटच्या निमित्ताने आज आम्ही यशस्वीरित्या पार पाडू शकलेलो आहे. त्याच्यामुळे अशीच प्रतिसादाची अपेक्षा आम्ही भविष्यामध्ये पण करतो. नमस्कार.
मी अरुण श्रीराम मंजूळ, ऐरोलीमधील ब्राह्मण सेवा समितीचा एक सदस्य आहे. ब्राह्मण सेवा समितीमार्फत ऐरोलीमध्ये विविध उपक्रम राबवले जातात. आज ह्या समितीचा वर्धापन दिन असल्यामुळे क्रिकेटचे सामने इथे आयोजित करण्यात आले होते या टर्फवर. त्याच्यामध्ये लहान मुलांनी उत्स्फूर्त सहभाग घेतला, त्याचबरोबर महिला वर्गाने देखील इथे उत्स्फूर्त सहभाग घेतला. महिला वर्गाचे, लहान मुलांचे आणि पुरुषांचे देखील इथे क्रिकेटचे सामने झालेले आहेत. त्या सामन्यामध्ये सर्व विजेत्यांचं मी इथे हार्दिक अभिनंदन करू इच्छितो आणि असाच उत्स्फूर्त प्रतिसाद प्रत्येक कार्यक्रमात सर्वांकडून मिळावा ही सदिच्छा ठेवून मी माझे दोन शब्द संपवतो. धन्यवाद.
पदा केचकर, ब्राह्मण सेवा समितीतर्फे आहे मी. आज इथे श्री ब्राह्मण सेवा समितीच्या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आम्ही सगळ्यांना मैदानी खेळाची आवड राहावी, कारण आजकालची मुलं, स्त्रिया, माणसं सगळे हे एक डिजिटल वर्ल्डमध्ये जगत आहेत आणि मैदानी खेळाचं प्रमाण फारच कमी झालेलं आहे. सगळे फोन, TV, video game यातच मग्न असतात. काहीतरी मैदानी खेळाचं महत्त्व, व्यायामाचं महत्त्व पटवून देण्यासाठी म्हणून या द्वितीय वर्धापन दिनानिमित्त आम्ही श्री ब्राह्मण सेवा समितीतर्फे इथे क्रिकेटची टुर्नामेंट आम्ही आयोजन आज केलेलं होतं.
मुलं सगळ्यांनी यात उत्स्फूर्त भाग घेतला होता, लहान मुलांपासून ते अगदी मोठ्यांपर्यंत. आणि विशेष म्हणजे स्त्रियांनी पण तुम्ही बघू शकता, अतिशय उत्स्फूर्तपणे यात भाग घेतला होता. कारण की स्त्रिया शक्यतो मैदानी खेळामध्ये थोडंसं मागे असतात, पण ब्राह्मण सेवा समितीच्या स्त्रियांनी हे दाखवून दिलं की त्या कुठेच मागे नसतात. अतिशय सुंदर असा उपक्रम होता. हे आमचं पहिलं वर्ष आहे. पुढच्या वर्षी बहुतेक आम्ही स्टेडियमवरच हा कार्यक्रम घेऊ अशी मी एक सदिच्छा व्यक्त करते. आणि खूप सगळ्यांना खरंच खूप मजा आली. वरचेवर आम्ही असेच चांगले कार्यक्रम घेत राहू. धन्यवाद.
माझं नाव नमीश प्रसाद शेंडे. मी सेक्टर 8मध्ये राहतो. ब्राह्मण सेवा समितीचा वर्धापन दिवस होता, तर त्याच्या निमित्ताने इथे क्रिकेटच्या स्पर्धाचं आयोजन केलेलं. आम्हा सगळ्यांना खूप मजा आली. अजून इथे असे अजून झाले तर खूप अजून मजा येईल. आज खूप आम्हाला मजा आली.